इयत्ता पहिलीपासून राज्यात लागू करण्यात आलेली हिंदी भाषेची सक्ती अखेर स्थगित करण्यात आली आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची घोषणा करत राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रीसाठी काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याची घोषणा केली आहे. मात्र यासोबतच त्रिभाषा सूत्रीच्या अंमलबजावणीसाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती स्थापन करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आपल्याला माहिती आहे की पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये Mumbai त हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये एक भव्य मोर्चा निघणार आहे. मात्र या मोर्चा निघण्याच्या आधीच मुख्यमंत्री फडणवीसांनी ही घोषणा करत या मोर्चाचं मोर्चाची हवा काढून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थात आता राज्य सरकार किंवा फडणवीस हे ठाकरे बंधूंच्या एकीला घाबरलेत का, की यामध्ये फडणवीसांची काही वेगळी खेळी आहे, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, माझे नाव अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Shreshth Maharashtra. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन नेते एकत्र येणार का, अशी चर्चा गेल्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकारणात रंगतीये. हिंदी भाषेची सक्ती हा दोन्ही नेत्यांसाठी एक महत्त्वाचा दुवा बनला आणि या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून एक मोर्चा पाच जुलैला आयोजित करण्यात आला. या मोर्चाच्या निमित्तानं Mumbai सह राज्यभरामध्ये हिंदीच्या विरोधामध्ये आणि राज्य सरकारच्या विरोधात वातावरण ढवळून निघालंय. अनेक लोक आक्रमकपणे हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात बोलतायत. यामध्ये नेते, कार्यकर्ते, अभिनेते, साहित्यिकपासून अनेक जण उघडपणे भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत आणि ह्या सगळ्या वातावरणाचा फायदा ठाकरे बंधूंना नक्की होणार हे स्पष्ट होतं. आपण बघितलं की Mumbai मध्ये ज्या पद्धतीची तयारी या मोर्चासाठी होतीये, दोन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते सगळेजण वातावरण निर्मिती करतायत आणि त्यामुळे राज्य सरकारच्या विरोधामध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. हा जो काही संदेश या मोर्चाच्या निमित्तानं जाणार होता हा कुठेतरी देवेंद्र फडणवीस आणि महायुतीला पुढच्या निवडणुकीसाठी निश्चितपणे धोका होता आणि म्हणूनच ठाकरे बंधूंची ही एकी रोखणं हे अतिशय गरजेचं आहे हे फडणवीसांनी ओळखलं आणि म्हणूनच या मोर्चाच्या आधी फडणवीसांनी हा या निर्णयाला स्थगिती देत या मोर्चाची हवा काढून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे आपल्या राजकीय टायमिंगसाठी ओळखले जातात. फडणवीस आणि त्यांचं सरकार जेव्हा जेव्हा संकटात येतं तेव्हा तेव्हा ते काहीतरी राजकीय खेळी करून त्यातून सही सलामत बाहेर येतात. या प्रकरणामध्ये देखील असंच झालंय. सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनात मराठी आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकीय विरोधक, विरोधी पक्षातले सर्व नेते आक्रमक होणार हे नक्की होतं. त्यामुळे त्यांची आक्रमकता थोपवण्यासाठी आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये जे एक वातावरण मराठी माणसामध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये आणि सोशल मीडियावर तयार झालेले आहे त्याची कुठेतरी तीव्रता कमी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिवेशनाच्या आदल्या संध्या आदल्या रात्री पूर्वसंध्येला पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात हिंदी सक्तीचा जो काही निर्णय आहे तो स्थगित करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे विरोधक जे तयारीनं अधिवेशनासाठी आले होते की आता ह्या अधिवेशनामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आपल्याला काम करायचं आहे, हिंदी सक्तीच्या विरोधात सरकारला धारेवर धरायचं आहे, या सगळ्या विरोधातली हवा काढून टाकण्याचा एक प्रयत्न मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेला आपल्याला दिसतो. आधी आपण बघितलं की मागच्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात जेव्हा santosh deshmukh हत्या प्रकरण गाजत होतं तेव्हा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी सगळे विरोधक आक्रमकपणे बाजू मांडत होते आणि ते विधिमंडळामध्ये सभागृहामध्ये याबाबत निश्चितपणे हा मुद्दा उचलला जाईल हे त्यावेळेस नक्की होतं. मात्र त्याआधीच फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतला आणि विरोधकांच्या विरोधातली हवा काढून टाकली. तोच प्रकार आपल्याला या प्रकरणात देखील झालेला दिसतो. आणि आधी म्हटलं तसं दोन्ही ठाकरे बंधूंची एकी रोखणं आणि विरोधकांचा या विधिमंडळातल्या अधिवेशनातला आवाज रोखणं हे दोन मुद्दे सध्या आपण लक्षात घेण्यासारखे आहेत. राज्यात हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मागच्या काही काळामध्ये वातावरण पेटलंय. अनेक जण उघडपणे राज्य सरकारच्या विरोधामध्ये आणि हिंदी भाषेच्या विरोधामध्ये भूमिका घेताना आपल्याला दिसले. तर दुसरीकडे भाजप आणि भाजपचे सगळे नेते हिंदी भाषेची ही सक्ती नसून हा एक पर्याय आहे किंवा हिंदी भाषा किती गरजेची आहे अशा पद्धतीचा एक बचावात्मक पवित्रा भाजपच्या नेत्यांकडून आपल्याला दिसला. सोशल मीडियावर, माध्यमांमध्ये सगळे नेते आपल्या ही बाजू मांडताना आपल्याला दिसले. मात्र भाजपच्या व्यतिरिक्त eknath shinde आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या प्रकरणामध्ये फारशी भाजपच्या बाजूने लढताना आपल्याला दिसली नाही. काही शिवसेनेच्या नेत्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जो त्यांनी माशेलकर अहवाल स्वीकारला होता त्याबाबत प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न निश्चित केला, पण त्या तो तेवढा प्रभावी ठरला नाही. तर दुसरीकडे अजित पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना हे स्पष्ट केलं की पहिली ते चौथीपर्यंत फक्त मातृ मातृभाषेतून शिक्षण देणं, मातृभाषेतूनच शिक्षण दिलं जावं आणि मग तुमच्या ज्या बाकीच्या भाषा आहेत त्या वरच्या वर्गांमध्ये शिकवल्या जाव्यात. त्यामुळे भाजपच्या साथीला भाजपचे मित्रपक्ष फारसे आलेले आपल्याला ह्या प्रकरणामध्ये दिसले नाहीत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंची मात्र ह्या सगळ्या विषयामध्ये निश्चितपणे कोंडी झालेली आपल्याला दिसली, कारण ज्या शिवसेनेची सुरुवात मराठी माणसासाठी किंवा मराठी भाषेच्या अस्मितेसाठी झाली होती आणि बाळासाहेब ठाकरेंनी ती शिवसेना स्थापन केली, सुरुवातीच्या काळामध्ये मराठी हाच शिवसेनेचा महत्त्वाचा मुद्दा होता आणि आज जर एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरेंचे विचार आपण पुढे घेऊन जातोय असं सांगत असतील तर मग मराठी माणसासाठी किंवा मराठी भाषेसाठी एकनाथ शिंदे नेमकी भूमिका काय घेतात याकडे सगळं लक्ष लागलं होतं आणि ह्या सगळ्या दबावामुळे शिंदेंची यामध्ये कोंडी झाली होती. त्यामुळे ते ना इकडचे ना तिकडचे अशा पद्धतीनं त्यांनी नरोवा कुंजरोवा अशी भूमिका घेतल्याचं फा आपल्याला दिसलं, तर दुसरीकडे अजित पवार आणि त्यांचे अनेक आमदार हे हिंदी भाषेच्या विरोधामध्ये आपल्याला बोलताना दिसले. त्यामुळे भाजपसाठी ना मित्रपक्ष तिथे आले ना सोशल मीडिया आणि सगळ्या प्रकरणामध्ये जे एक वातावरण होतं ते देखील त्यांच्या विरोधामध्ये जाताना दिसलं आणि त्यामुळे कुठेतरी एक पाऊल मागे घेऊन आपण ह्या सगळ्या विरोधाला विरोधातून सुटावं असा एक पवित्रा भाजपकडून आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये बघायला दिसतोय. त्रिभाषा सूत्रासंदर्भातले दोन्ही शासन निर्णय हे रद्द झालेले असले तरी हा निर्णय पूर्णतः आणि कायमस्वरूपी रद्द झालाय असं म्हणता येणार नाही, कारण डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारने एका समितीची घोषणा केली आहे. ही समिती त्रिभाषा सूत्र या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास करून हे सूत्र कधी लागू करायचं, कुठल्या वर्गापासून लागू करायचं आणि त्याचं स्वरूप काय असेल या संदर्भामध्ये राज्य सरकारला अहवाल देणार आहे. त्यामुळे अजूनही हिंदी भाषा ही पुन्हा एकदा लागू होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. सध्या तरी ठाकरे बंधूंचा मोर्चा आणि अधिवेशनाच्या सगळ्या अधिवेशन काळामध्ये विरोधकांनी अधिक आक्रमक होणं या सगळ्या हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून हे रोखण्यामध्ये फडणवीस आणि महायुती सरकारला तात्पुरतं यश निश्चितपणे आलेलं आहे. पण मागच्या दाराने का होईना हिंदी पुन्हा एकदा लागू केली जाईल अशी ही चर्चा सध्या अनेक जाणकार व्यक्त करतायत. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? राज्य सरकारनं हा निर्णय का घेतलाय? राज्य सरकार खरंच फडणवीसांना घाबरतंय का, की मागच्या दारानं पुन्हा एकदा राज्यात हिंदी सक्ती लागू केली जाईल? याविषयी आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Shreshth Maharashtra पाहत राहा.